नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी औताडे. मला एका पेशंटने प्रश्न विचारलेला आहे की ब्लड प्रेशर हा आजार अनुवंशिक आहे की नाही. तर ब्लड प्रेशर हा आजार अनुवंशिक नाही. आई वडिलांना ब्लड प्रेशर झालं म्हणजे तुम्हाला होईलच असे बिलकुल नसते. फक्त हा आजार अनुवंशिक नसतो, परंतु ज्या सवयी असतात त्या अनुवंशिकता असतात. उदाहरण, जर आई वडिलांपैकी एकाही जणाला जर रात्रीची झोप व्यवस्थित न लागणं, की आपण म्हणतो ना कच्ची झोप आहे, लगेच काही आवाज आला की जाग येते, अशा पद्धतीचा काही जर तक्रार असेल तर ती नकळत त्यांच्या मुलांमध्ये सुद्धा ती ट्रान्सफर होत राहते. त्याचबरोबर टेन्शन घेण्याचा स्वभाव असतो, स्वभाव रूपांतरित होतो. जर टेन्शन घेण्याचा स्वभाव असेल, सतत विचार करण्याचा स्वभाव असेल तर तोही मुलांमध्ये ती सवय लागते मुलांना. जर तशी सवय किंवा आई वडील जो आहार करतायत, म्हणजे तळलेले पदार्थ खाणं, खारवलेले पदार्थ खाणं, ज्याच्यात मिठाचं प्रमाण जास्त आहे, अशी जर त्या घरामध्ये खाण्याची सवय असेल आणि तेच जर मुलं अनुकरण करत असतील तर मात्र मुलांना हा ब्लड प्रेशरचा आजार होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. किंबहुना जर आई वडिलांना पन्नासीमध्ये झाला असेल तर मुलांना हा चाळीशीमध्ये होऊ शकतो. परंतु जर त्यांच्या मुलांनी वेळोवेळी आहारामधले नियम व्यवस्थित फॉलो केले, जर जर आता टेन्शन न घेणं, स्ट्रेस रिलीफ करणं, ज्या ज्या गोष्टींमुळे ब्लड प्रेशर होऊ शकतो त्याच्या विपरीत चांगल्या गोष्टी जर केल्या तर त्यांना शंभर टक्के ब्लड प्रेशरचा त्रास अनुवंशिकता असूनही होणार नाही.